तो चला तर तुम्ही पाहू शकता आम्ही सगळे इथे रेडी झालेलो आहोत. तर सगळ्यांनी आता आम्ही दोन जंक्शनला पोहोचलेलो आहोत. आणि श्रीयांशला पण घेऊन आलो. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज वाजलेले आहे सकाळचे सहा आणि सकाळ सकाळीच आम्ही निघालो आहोत ते म्हणजे गावी जाण्यासाठी. तर जी आपली इंद्रायणी एक्सप्रेस असते तर ती मॉर्निंगचीच असते, तर त्याच्यामुळे बदलापूरवरून सकाळी सहा वाजताच निघावं लागतं. म्हणजे लोकल पकडून पुन्हा मग कर्जतवरून ती पकडता येते. तर आज मी आणि श्रेयांशच निघालेलो आहोत. तर हे आम्हाला कर्जतपर्यंत सोडवायला येणार आहेत, बदलापूर ते कर्जत आणि मग पुन्हा कर्जत ते पुणे. असा जो प्रवास आहे तो मी आणि श्रेयांश दोघेच करणार आहोत. तर मग म्हणलं चला तो पण तुमच्यासोबत शेअर करतो. मग पुण्यातून पुन्हा मम्मी आणि भाऊ आम्हाला दोघांना जॉईन होणार आहे. तर चला मग पुण्यापर्यंत कसं जातोय तर ते तुमच्यासोबत शेअर करतो. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रेयांश, से हाय, से हाय. सो चला आता आम्ही लोकलमध्ये बसलेलो आहोत आणि मॉर्निंगची journey आहे म्हणल्यावरती थोडीशी लेझी तर असणारच. आणि आता दोन चार दिवस आम्ही तिकडेच असणार आहोत, तर त्याच्यामुळे इथे श्रेयांशच्या आणि त्याच्या पप्पाच्या गप्पा चाललेल्या आहेत. थोडासा ते टाईम स्पेंड करत आहेत दोघेजणं. तर चला, लेझी अशी journey चालू आहे आमची. तर पुढे कशी होती, काय होती तर ते सगळं शेअर करेल तुमच्यासोबत. आणि आम्ही कुठे जातोय, कशासाठी जातोय ते पण तुम्हाला पुढे समजेलच व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पुढचे पण ब्लॉग पाहायला विसरू नका.
मला बोलते का बोलले
तुम्ही त्रास देऊ नका बोलता म्हणजे तो देतो.
द्यायला सांगू, द्यायला सांगू का?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Pune Indrayani express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
द्यायला सांगू का? खरं सांग, काय सांगू? हं? तू देणार आहे का नाही तुझं सांग बरं.
May I have your attention please?
मला कानात सांग, देणार आहे का नाही थोडासा?
Train train one zero five Chhatrapati Shivaji Maharaj on platform number one.
जायचं का baby? जाऊयात. पप्पाला सोडायचं एकट्यालाच का घेऊन जायचं? इथेच सोडायचं ना. चलो हम दोनों ही जाएंगे और मजे करेंगे.
गेले का? सो तुम्ही पाहिलंच असेल आता आम्हाला बसून दिलं आणि ते गेले पुन्हा रिटर्न, कारण की त्यांना यावेळेस सुट्टी नव्हती इलेक्शनमुळे वगैरे आणि दिवाळी इलेक्शन सगळं आल्यामुळे. तर मग चला आमची journey स्टा स्टार्ट झाली आहे ती श्रियांशी आणि माझी. आणि थोडंसं पुढं आल्यावर श्रियांशने गाडीमध्ये झोपून घेतलं, त्याला पण प्रवासामध्ये झोपायची सवय आहे.
Two hours later.
Finally इथे शिवाजीनगरमध्ये आल्यावरती श्रियांशला भेटलं त्याचं window seat. So happy boy.
A few moments later.
आणि फायनली आम्ही इथे पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. तर अशी होती श्रियांशी आणि माझी पहिल्यांदा journey. बदला बदलापूर नाही बोलू शकत, तर कर्जतपर्यंत हे आले होते. तर कर्जत टू पुणे, तर सुंदर असं पुण्यामध्ये आपण आलेलो आहोत. कसं आहे पुणे, कसं आहे? छान आहे ना? पुणे जंक्शन पाहू शकता, मामू आलाय आणि श्रियांशला मी ह्या विंडोमधून बॅग आणि श्रियांशलाच दिली.
Yeswantpur
गर्दी बघा, उतरणारे उतरत नाही तोपर्यंत चढणारे चढत. सो आता आपण पुण्यामध्ये उतरून पुन्हा दुसरा डब्बा असतो इथे, तर इथे थोडंसं चेंज होतं, त्याच्यामुळे मग पुन्हा उतरून अर्धा तास थांबते, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. तर चला आता आपण आपला दुसरा डब्बा आणि आपला सीट पुन्हा एकदा शोधूया.
A few moments later.
बस पप्पांना नको नेऊ आपल्या पप्पांना पण ना तुझे
सांग ना त्याला पप्पा.
मारतात ना तुला, तुला मारतात ना पप्पा, पण तुला पप्पा मारतात ना, अरे मारतात ना. मम्मा मारते, पप्पा मारतात जास्त. मग पप्पांसोबत कमी बोलायचं ना थोडस, का जास्त बोलतो तू? अरे स्नेह कुठे गेला? पप्पासोबत जास्त बोलतो मम्मी सोबत? अरे मम्मी सोबत नाही बोलत ना. मम्मीला असं काही नाही. काय करतो रे? पप्पांनी काय शिकवलं तुला? काय याला काय म्हणतात? डॅश डॅश फिसफिस आहे का? मम्माला काय असते जब हात कर हात.
One hour later.
आम्ही पोहोचलो आहोत दौंड जंक्शनला. सो फायनली आता आम्ही दौंड जंक्शनला पोहोचलेलो आहोत आणि श्रीयांशला पण घेऊन आलो.
आणि श्रेयांश पण आलाय.
मी पण आले. ये तर आम्ही चौघ आलेलो आहेत, मम्मा, भाऊ, श्रेयांश. चला आता श्रीयांशचं काय पाहिजे काय नाही अख्ख्या गाडीमध्येच आहे.
चला चला, खाऊ घ्यायचा.
चल अजून कोण कोण आम्हाला जॉईन करतंय ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेल.
श्रेया इकडे चल, टाकली
आणि आमचा हमाल इथं सगळ्या बॅगा घेऊन चाललोय. एक कुठे बाई?
माँ मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल कर रहा है माँ.
<laughs> आणि श्रियांची शायनिंग.
मुझे है ना, मुझे नहीं रहना इसके साथ. अय श्रेयांश, तुझी तुझी बॅग धर, पकड.
एक घेऊ दे, एक किशी घेऊ दे रे. सो आम्ही दौंडमध्ये उतरलो आणि तिथून बहीण आणि तिची दोन मुलं आम्हाला जॉईन झाले आणि मग तिथून पुढे आम्ही निघालो ते म्हणजे यांच्या पोरांच्या मामाच्या गावी जायला. तर मामाने ऑलरेडी गाडी पाठवलेली. तर मग चला आता आपण पाहूयात कसा रस्ता आहे मामाच्या गावचा तो.
हा, ते यशमीनं दिलं तर पोराला, तेव्हा मला मला मोडून दिलं थोडं.
Five hours later.
चला तर मग दुपारीच आम्ही आलेलो आहोत. दुपारी बारा एक वाजले असतील. तर त्याच्यानंतर काही नाही, जेवण केलं, मस्ती वगैरे चालू होती, पुन्हा मग आराम वगैरे केला. तर चला आता आमची झोप झालेली आहे. आणि इथे पाहू शकते इथे कशी शो विलूची मस्ती चालू आहे ना इथे.
मांजर घ्या आमचं, मांजर घ्या तुम्ही.
आणि विलूनी बघा काय घातलं. मावशीचं मांजर. आम्ही मांजराच्या जवळ नाही जात बाबा, आहे ना विलू? आम्हाला भीती वाटते बाबा.
हे करू का मी
तर चला आता आम्हाला एका प्रोग्रामसाठी जायचं आहे, तर त्यासाठी आम्ही रेडी वगैरे होणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊयात एका प्रोग्रामसाठी.
बांगडी घातली का वर? बांगडी घ्यायला ना आणली का
तर चला मग आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे, तर छान रेडी वगैरे होतो आणि मग त्याच्यानंतर रेडी झाल्यावरच बोलेल.
तू घाल की कानातला देशीला, कानातलं घाल की.
तर मग काय घरात गडबड गोंधळ चालूच असणार, मुलं आहेत तेवढी आणि सगळ्यांचाच मस्ती चालू आहे. तर चला मग रेडी वगैरे होतो आणि मग नंतरच तुम्हाला दाखवेल आमचा लुक. तर आम्ही सगळेच रेडी होणार आहोत. तर मग रेडी झाल्यावरती तुमच्यासोबत लुक वगैरे शेअर करेल. तर कुठे जातो काय तर ते पण सगळं शेअर करेल. तर चला आवरून घेते. सो तुम्ही पाहू शकता, तर मगाशी आम्ही रेडी व्हायला लागलेलो, तर बराच वेळ झाला. तर मग आता आम्ही रेडी झालेलो आहोत सगळे. तर येत आहेत एक एक जण आवरून. हे बघा ही चिल्ली पिल्ली या तिघं पण या इथे उभे राहा समोर.
शोरू शर्ट घे खाली.
ये शौर्य इकडं. तर तुम्ही पाहू शकता हे तिघे पण रेडी झालेले आहेत, हो ना?
माऊ दिसत नाही तोंड.
आणि आम्ही चाललेलो आहोत प्रोग्रामसाठी. जेवण करायला चाललोय ना, कारण की baby शॉवरचा प्रोग्राम आहे, म्हणजे डोहा जेवणाचा. तर मग त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
मी आलं तर चालेल का?
तर माझा असा साधा सिंपल लुक आहे, dress केलाय. अचानक मला पण माहिती नव्हतं, तर मग त्याच्यामुळे काही साडी वगैरे आणली नव्हती. तर मग चला, आम्ही dress वेअर केलाय आणि आमचं बिस्किट पण रेडी झालेलं आहे.
रेडी झालं, जायचं ना आपल्याला
आता आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करतो. बाकीचे अजून रेडी होत आहेत, तर त्यांना साडी वगैरे वेअर करायची, त्याच्यामुळे टाइम लागेल. तर मग चला, आम्ही रेडी झालेलो आहोत, फोटोज वगैरे क्लिक करतो मस्त मस्त. बऱ्याच दिवसातून आज सगळेजण असे एकत्र आलो. तर मग चला.
तू बरं तो बाय बाय कर मावशी ब्लॉग मध्ये. Bye bye.
माऊली किशी दे या गाण्याला एक दे.
मम्माला, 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 मम्माला
गंदीवाली. मम्माला, नको नको मम्माला नको.
किती छान आहे.
बायाचं इंट्रोडक्शन मागच्या वेळेचा नवरदेव.
शकता लग्नानंतर मुलांची कशी हालत होते ते. आणि आणि आत्ताच त्यांनी दूध काढून, घरचं दूध आहे, तर तुम्ही पाहू शकता म्हशीचं आहे. भैया, दोन्ही पण म्हशीचंच आहे ना? तर दोन्ही पण ज्या बादल्या आहेत तर त्या म्हशीच्याच दुधाच्या आहेत. तर भरपूर सगळं दूध असतं घरामध्ये, दुधाची कमतरता नाही आहे. तर मग चला, आता मी थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करतो आणि मग नंतर जाऊयात आपण प्रोग्रामसाठी. सो स्टे ट्यून. हो, चला तर तुम्ही पाहू शकता आम्ही सगळे इथे रेडी झालेलो आहोत. तर सगळ्यांनी छान आवरलेलं आहे, मेकअप वगैरे केलेला आहे, थोडासा डिसेंट. तर मग चला, आता आपण जाऊयात डोहाळे जेवणासाठी. तर चला, निघतो आता आम्ही. तिथे गेलो थोडं थोडंसं शूट करेल, ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला, स्टे ट्यून गायज. मावशी कुठे गेली?
माझा फोटो.
चला.
माझा फोटो, माझा फोटो.
ए, काय चाललंय, काय चाललंय? तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही इथे प्रोग्रामसाठी आलेलो आहोत आणि dance चा इथं प्रोग्राम चालू आहे. तर डोहा जेवण म्हणल्यावरती छान छान dance तर होणारच. तर चला, आपण पाहूयात पुढे अजून कोणकोणते dance होत आहेत ते.
काय आलं? पेढा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नानी कुठे आहे? टाळ्या वाजवा.
नानी कुठे गेली? मग काय, नानी पेढा पाहिजे ना.
बाई हसली हसली वहिनी.
सो चला मग आता आम्ही प्रोग्रामवरून आलेलो आहोत आणि जेवण वगैरे तिथेच मग करून वगैरे आलो. त्याच्यानंतर सगळं आवरलं वगैरे आणि मग गप्पा मारत बसलेलो. तर चला आता झोपायचा टाईम झालेला आहे, तर आता मस्त झोप काढतो. आणि आता अकरा वाजत आलेत ना, तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आता आम्ही झोपतो. सकाळी उठायचं, इकडे लवकर उठतात खूप. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.